कळा ज्या लागल्या जीवा भाग आठ. लेखन आणि सादर करती मी अपर्णा कुलकर्णी. नंदिनी आणि तेजस आले आणि थोडं सैल झालेल्या वातावरणात पुन्हा अवघडलेपण आलं. कोणी आणि कसा विषय सुरू करावा तेच कळत नव्हतं. तेजस आणि सुमित मग उगाच इकडचं तिकडचं बोलत बसले. बोलता बोलता तेजस सुमितला म्हणाला, So buddy, how are you now? का, मला काय झालंय? I am fine. होतो थोडासा डिस्टर्ब, पण आता जरा मोकळं वाटतंय. आज दुपारी आईबाबांशी बोललो आणि खूप रिलॅक्स वाटतंय आता मला. तू कसा आहेस? हां, हे मोकळेपणाने बोलणं खरंच मच निडेड असतं. बोलण्याने बरेच प्रश्न सुटू शकतात. बोललं पाहिजे. बाबा असताना मी बाबाच्या खूप जवळ होतो, त्याच्याशी सगळं बोलायचो. आईशी पण बोलत होतो, पण बाबाशी माझी दोस्ती होती. तो गेल्यानंतर वाटलं होतं कोणाशी बोलणार मी आता, पण आईशी पण आता दोस्ती झाली आहे. बोलतो तिच्याशी खूप, पण खरं सांगू तरी आठवण येतेच त्याची खूप. का सोडून गेला तो मध्येच असं? तू आणि सिया खूप नशीबवान आहात. तुम्हाला आई आणि बाबा दोघेही आहेत. जोपर्यंत माणूस असतं ना त्याची किंमत कळत नाही रे. माझ्या चेहऱ्याकडे पाहून त्याला कळायचं माझ्या मनात काय चाललंय ते. आज तो असता तर किती खुश झाला असता. आई पण तर खुश आहे हो ना आई? हे काय मी एकटाच बडबडतोय. माधव त्याच्या जवळ गेला, त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला, हे बघ, तू एकटा नाहीस, आम्ही सगळे आहोत. आणि तुझा बाप माझा जिगरी दोस्त होता. त्याच्या जाण्याने माझ्याही आयुष्यात खूप काही गमावलं आहे मी, पण तुझं दुःख मी समजू शकतो. आज तो जसा खुश झाला असताना अगदी तसेच आम्हीही खूप खुश आहोत. मी, मालू मावशी, सुमित, सगळेच. सिया शांत बसली होती, पण तिच्यात प्रचंड खळबळ आहे हे लक्षात येत होतं. विषय तर निघाला होता, पण मूळ मुद्द्यावर कोणीच येत नव्हतं. तेजसच्या हळवं होण्यानं वातावरणात अजूनच तणाव वाढला. तो कमी करण्याच्या दृष्टीने मी म्हटलं, तेजस, शिरा केलाय मी, आवडतो ना तुला? आणि हो, भेळही आहे बरं का, घेऊन आलेच मी. मी किचनकडे जायला निघाले तशी नंदिनीही आलेच ग मी असं म्हणत मागे आली. मी डिश भरत होते. पाण्याचे ग्लास भरता भरता नंदिनी म्हणाली, हे सगळं किती अचानक झालं नाही का ग? काही कल्पनाच नव्हती. मी गप्प बसले. घशाशी आवंढा आला. कदाचित माझी अवस्था तिला कळली असावी. माझ्याजवळ येत तिने मला मिठी मारली आणि नकळत माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं.
माझे डोळे पुसत ती म्हणाली, ए वेडाबाई, रडतेस काय अशी? बस बरं जरा. ठीक आहे, अचानक घडलं सगळं, पण आपण आजी होणार आहोत आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे, असं नाही का वाटत तुला? आपण लवकरात लवकरचा मुहूर्त बघून अगदी साध्या पद्धतीने लग्न करू. तेजसला तसंही लग्नावर खर्च खूप करायला आवडत नाही. मी तर खूप प्लॅनिंग केलंय. आपण दोघी मात्र पैठणी घेऊ हं. माधवलाही मस्त ब्लेझर घेऊ. आणि नंतर तर आपल्याला किती काम असेल. मी तुला सांगते मालू, आपण दोघी मिळून बाळंतपण करू. मी तुझ्याकडे येईन, नाहीतर असं करा ना, तुम्हीच माझ्याकडे या. बरं ते बघू आपण. किती किती मजा येईल. तेजस नंतर असं लहान मूल नाहीच ग घरात. तो दुपट्याचा वास, दुधाचा वास, गुटीचा वास, शेप्याचा वास, किती किती सुख ग. ती इतकी भरभरून बोलत होती आणि मला काय बोलू तेच समजत नव्हतं. काय सांगणार होते मी तिला? सिया हे मूल नको म्हणते, लग्न नको म्हणते, कुठल्या तोंड तोंडाने हे सांगणार होते मी तिला? किती दुखावली जाईल ती. या परिस्थितीत मला काळजी वाटू शकते हे समजून ती किती समजुतीने वागत होती, बोलत होती. सिया माझी मुलगी असूनही त्या परिस्थितीत मला तिचा खूप म्हणजे खूप राग येत होता. माझं शांत बसण्याचं तिला वेगळं काही वाटू नये म्हणून मी कसं नुसतं हसत म्हणाले, हो ना, आनंद तर आहेच, मुलं काय म्हणतात तेही बघायला हवं. पण मुलं काय म्हणणार? प्रेम आहे म्हणून तर हे झालं ना. आणि तेजस तर खूप खुश आहे. वेट वेट, सिया काही वेगळं म्हणतीये का? मी तिच्याकडे बघणं टाळत म्हणाले, हा अगदी तसंच नाही ग, पण अजून तयार नाही म्हणतेय. आता मात्र नंदिनी शांत झाली. ती दुखावली गेली हे नक्कीच, पण उगाच खोटी शब्दांची झालर लावण्यात काही अर्थ नव्हता. संबंध फिसकले जाण्याची शक्यता जास्त होती. आम्ही दोघी बाहेर आलो तर सगळे बातम्या पाहत बसले होते. मी जाऊन टी व्ही बंद केला. सगळ्यांना खायला दिलं. सगळ्यांनी खायला घेतलं, पण कितीही आग्रह केला तरी नंदिनीने नाहीच घेतलं. तिच्याबरोबर मीही तशीच बसून राहिले. तेजसला आश्चर्य वाटत असावं की येताना तर आईचा मूड चांगला होता, मग अचानक काय झालं? पण माधवला मात्र परिस्थितीचा अंदाज आला होता. तिचा मूड बरा व्हावा म्हणून तो म्हणाला, नंदिनी, आपण सगळे मिळून किती दिवसात कुठे गेलो नाही, जाऊया का कुठेतरी दोन दिवसांसाठी गणपतीपुळेला वगैरे जाऊया का? त्यावर काहीच न बोलता नंदिनी बसून राहिली. तसं माधव परिस्थितीचं गांभीर्य ओळखून गप्प बसला. दोन मिनिटं शांततेत गेली. सगळ्यांचं खाणं झालं तसं नंदिनी म्हणाली, I am so sorry Madhav, तुला मी उत्तर दिलं नाही, पण खरं सांगू का, आपण मुद्द्यावर येऊया. मला हे असं इकडचं तिकडचं बोलणं नको आहे आता. सिया आणि तेजस, तुम्ही दोघेही आता तुमचे निर्णय घेण्या इतके नक्कीच मोठे आहात.
तुमचं एकमेकांवर प्रेम आहे असं जर तुम्ही आम्हाला सांगितलं असतं तर आमच्यापैकी कोणीच नाराज झालं नसतं, रादर आम्हाला आनंदच झाला असता, झाला आहे. तुमचं लग्न आनंदाने लावून दिलं असतं आम्ही. मग तुम्ही असं का वाज वागलात ते मला समजत नाही. तू मला जेव्हा सांगितलं तुझ्याबद्दल आणि सियाबद्दल तेव्हा तू हे सांगितलं नाहीस की तुम्ही दोघांनी यावर काय ठरवलं आहे. फक्त एकच सांगते, जो काय निर्णय घ्याल त्यात आम्हाला कन्सिडर करा. तेजा, आधी तू सांग, तुझी लग्नाची तयारी आहे ना? तेजस खाली मान घालून शांतपणे तिचं बोलणं ऐकून घेत होता. मग तो सियाकडे पाहत शांतपणे म्हणाला, आई, माझीच का, आमची दोघांचीही लग्नासाठी तयारी आहे. आम्ही सगळे सियाकडे बघत होतो. ती म्हणालीच, एक मिनिट तेजा, हा निर्णय तुझा तू देऊ शकतोस, पण माझा निर्णय तू कसा काय देऊ शकतोस? का तुझं माझ्यावर प्रेम नाही का? मी तुझ्यावर प्रेम करतो आणि हे सांगताना मला ना लाज वाटते ना पश्चाताप होतोय. तेजा प्लीज वाटेल ते बोलू नको. You know how much I love you. No no, I don't know, please explain. Teja please, काय बोलतोयस? माझं तुझ्यावर प्रेम नसतं तर आपण एकत्र आलो असतो का? मी प्रेग्नंट राहिले असते का? There you are. मला लग्न करायला नकार असेल तुझा असं मला वाटलं नाही, आणि नकार असेल तर तू खूपच कॅज्युअली घेतलं आहेस सगळं, पण मी नाही. माझ्यासाठी लग्न करण्यासाठी प्रेम असणं आवश्यक आहे आणि ते आहे म्हणूनच मी लग्नाचा विचार करूच शकतो. आणि हो, आपल्या दोघात जे काही झालं ते फक्त शारीरिक आकर्षणातून झालेलं नाही, आपण भावनिकही गुंतलो एकमेकात. तरी तू इतके दिवस लग्न नको म्हणत होतीस आणि मला वाटत होतं की ठीक आहे, आपलं एकमेकांवर प्रेम आहे तर लग्न नाही केल्याने काही फरक पडणार नाही, असंच राहू आयुष्यभर. पण आता तसं नाही, आपण आता दोघेच नाही आहोत आणि त्या येणाऱ्या बाळासाठी, माझ्या बाळासाठी मला लग्न करायचं आहे. तेजा, तेजा तू आता इमोशनल होऊन विचार करतोयस. मी या सगळ्यासाठी रेडी नाही आणि मी हे तुला आधीही सांगितलं होतं, फक्त प्रेमाने संसार होत नाही. ओ रिअली? अजून काय हवं तुला सांग? पैसे किती हवेत? इतके पैसे कमवलेत की काय करू त्यांचं? हे बघ, मी काही व्हिलन नाही, तू असं काही बोलू नकोस. फक्त पैसेच नाही, पण उद्या तुझ्या बाळाला कोणी विचारलं की त्याचे बाबा काय करतात तर काय सांगेल तो? I I T N असून ते शाळेत शिकवतात? हे बघ, मी खूप सामान्य मुलगी आहे, तुझ्यासारखे आदर्श विचार नाही आहेत माझे. माझी स्वप्न मोठी आहेत, मला घर, गाडी, बंगला सगळं हवं आहे आणि लग्न, बाळ या सगळ्यामुळे माझ्या स्वातंत्र्यावर बंधनं येतील, मला ते व्हायला नकोय. आज मला हवं तेव्हा मी उठते, हवं तेव्हा बाहेर जाते, खाते पिते, शॉपिंग, सिनेमा, पार्टी, वाटेल ते वाटेल तेव्हा करते. लग्न, बाळ या सगळ्यामुळे मी अडकून पडणार आणि मला नकोच येते.
तेजस खूप हसायला लागला. त्याचं हसणं बघून नाही म्हटलं तरी घाबरून गेलो आम्ही सगळे. पण हळूहळू त्याच्या हसण्याची जागा त्याच्या डोळ्यात संतापाने घेतली. त्याच्या नाकपुड्या थरथरायला लागल्या, कान लाल झाले, त्याच्याकडे बघवेच ना. सियाही त्याच्या त्या अवताराकडे बघून घाबरून गेली, पण तिने तसं दाखवलं नाही आणि वरवर बेफिकिरी दाखवत ती म्हणाली, एवढं हसण्यासारखं काय बोलले मी? <laughs> छे ग, हसं तर तू माझं केलंयस. मला वाटायचं थोडी अल्लड आहेस, आवडायचंही ते मला. फुल ऑफ लाईव्हनेस, तुझी एनर्जी, तुझी कंपनी आवडायची मला. लग्न नको करूयात म्हणालीस तेव्हा वाटलं आज नाही तर कधीतरी तयार होशील. पण माझी तुला लाज वाटते हे मला कधीच नाही समजलं. आणि जिथे रिस्पेक्टच नाही तिथे प्रेम काय असणार? <laughs> स्वातंत्र्य म्हणे, हे तुझं स्वातंत्र्य दुसऱ्याच्या जीवावर आहे याची जेव्हा तुला जाणीव होईल ना तेव्हा खूप उशीर झालेला असेल. आयुष्य म्हणजे फक्त पार्टी, सिनेमा, शॉपिंग, या सगळ्यात माणसं कुठेच नाहीत. स्वतःसाठी, फक्त स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वातंत्र्य नव्हे तर स्वार्थीपणा आहे, निव्वळ स्वार्थीपणा. तू तू कोणावरच प्रेम करू शकत नाहीस. फक्त मी, माझं, मला या स्वार्थातूनच तुझ्यात हा कोडगेपणा आलेला आहे. अल्लड असणं म्हणजे बालिश असणं नव्हे. आणि तुला जसं स्वातंत्र्य हवं ना तसं ते मलाही हवं. मी काय करायचं करायचं हे ठरवण्याचं स्वातंत्र्य मला हवंच. पण म्हणून मी माझ्या निर्णयामुळे जर माझी आई, माझा बाबा भरडला जाणार अशी पुसटशी जरी कल्पना मला आली असती ना तर मी फक्त मला वाटतं म्हणून निर्णय नसता घेतला. मी एकटा म्हणजे माझं आयुष्य, मी एकट्याने मन मानेल तसं जगलं पाहिजे हा अतिरेकी विचार, निर्णय स्वातंत्र्य नकोय मला. मी, माझ्याबरोबर माझी माणसं असतील आणि एकमेकांसाठी एकमेकांच्या सोबतीने जगणं म्हणजे आयुष्य असं वाटतं मला. माझ्याशी तुला लग्न करायचं नाही, काही हरकत नाही, पण एकच सांगतो तुला, हे मूल माझं आहे आणि त्याला जन्माला न येऊ देण्याची तुझी इच्छा मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही. मी एकटा खंबीर आहे त्याला वाढवायला. तुला त्याला जन्म द्यावाच लागेल, तुझी इच्छा नसली तरी. आणि हो, प्लीज कायद्याची भाषा करू नकोस. तुला तुझं स्वातंत्र्य लखलाभ, फक्त मला माझं बाळ हवं आहे. That's it. तू जसा तुझा निर्णय घेतलास तसा मी माझा निर्णय घेतला आहे. माझं बाळ मला हवंच आहे. क्रमश, अपर्णा कुलकर्णी.